अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि एकदा पुन्हा एकदा आवाज येऊ द्यात, गणपती बाप्पा. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं? थोडं पुढे येतं का? शिट्टी मारेल ते. पुढे या थोडंसं. हा बोला.
अंजली बालाजी.
अजून वाटलंच या. हा, अंजली बुर्डे.
बालाजी फुरडे.
एकदा माऊलीसाठी टाळ्या वाजू द्या सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया टेन्शनच आलं. मामा मामा धन्यवाद धन्यवाद. एकदा बाबासाहेब कापशे आमच्या मामांसाठी टाळ्या वाजवा. सगळ्या पुरुषांना त्यांनी बाहेर काढले, महिलांसाठी खास. हा आता जरा बरं वाटेल, गोरं गोरं दिसतंय बघा तिकडं. हा उखाणा, ज्यांचा उखाणा भारी त्यांना लगेच पैठणी साडी.
दत्ताच्या माऊलीला उंबराची सावली.
दत्ताच्या माऊलीला नसते, दत्ताच्या मंदिराला उंबराची सावली असते. दत्ताला माऊली कधी झाली, माऊलीला सावली कधी आली?
दत्ताच्या मंदिराला उंबराची सावली, बालाजी पाटलांना जन्म देणारी धन्य माऊली.
क्या बात आहे, धन्यवाद. जावा मागे या. परेड सावधान. नेहमी टेन्शन मध्ये आहे बिचारे तर. हा काय नाव आहे तुमचं?
अंजली श्रीमंत मोरे.
अंजली श्रीमंत मोरे. त्याच्या मोरे
श्रीमंतच्या वडिलांचं नाव का?
नाही बाया, उखाणा. श्रीमंतच्या वडिलांचं नाव काय? आधार कार्ड छापायचं आहे का मला? हा.
सासू सासरे प्रेमळ, नंदा जावा हौसी.
ह्यात भांडणं कोणासंग होतात? नाही. बरं बरं, असू दे, चांगलं आहे मग. हा.
सासू सासरे प्रेमळ, नंदा जावा हौसी, श्रीमंत पाटलाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
येस, या मागे. छान. जी बोला माऊली, काय नाव आहे?
वैशाली हनुमंत कानगुडे.
बरं, काय बँकेचं कर्ज आहे तुमच्यावर?
एवढं का दम भरून सांगायला लागलं, टेन्शन घेऊन हसून खेळून 2च तास आहेत आपल्यापाशी. हा.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, हनुमान पाटलाचं नाव घेते Home Minister पुढे.
क्या बात, धन्यवाद जी. या माऊली, काय नाव आपलं?
रेणुका रविराज देशमुख.
बरं, पुढे.
करून जागर नारी शक्तीचा, करून जागर नारी शक्तीचा. विनंती आहे तुम्हाला, रविराज देशमुखांचं नाव घेते.
घरी जावा आम्हाला. हा.
सन्मान द्या महिलांना.
यस, व्हेरी गुड. टाळ्या वाजू द्या. छान उखाणा होता. यांना एक साडी द्यायची जाताना आठवण, एक 50 एक साड्या ठेव इकडं आणून. येस जी, काय नाव तुमचं?
वैष्णवी राजदीप देशमुख.
गडबड आहे का? लय पटकन सांगून मोकळे झाले हो. नवीन नवीन झालंय का?
हो.
कधी झालंय?
6 महिने झाले.
ताजच आहे की मग अजून. एक वर्ष दीड वर्ष ताजच असते, पुन्हा शिवाय होते. हा, पुढे.
संसार दोघांचा, तो दोघांनी सावरायचा.
त्यांनी पसारा करायचा आणि आवरायचा कोणी?
राजदीपरावांनी आवरायचा.
हा, बस, तेवढ्यासाठीच करून आणलं ह्यांना की पसारा त्यांनी करायचा आणि आवरायचा त्यांनीच. या, बोला.
पूजा समाधान खानगुडे.
बर, पुढे.
महादेवाच्या पिंडीला.
ए, सरकारी उखाणा आहे हा. भाजीत भाजी मेथीची आणि महादेवाची पिंड सुट्टीवर आहे. तो सोडून कुठला पण उखाणा, 1000 रुपये दंड नाही त्या उखाण्याला. हा.
दारी होता टेबल, त्यावर होता फोन. समाधानरावनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
भारी सिनेमा बघून आले जोडीना. या या या, वा वा वा. वहिनींचा लुक बघून असं वाटतंय. नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. ते बातम्या सांगणारी बाईची केस नसतात का अशी? बघा ना. हा, बोला.
भाग्यश्री समाधान मोरे.
बर, पुढे.
छत्रपतीच्या फोटोला हार घालते वाकून, समाधान पाटलाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचा मान राखून.
वा, धन्यवाद. पाठच करून आल्या होत्या आहे का नाही? या भाभी, बोलो.
Shirin Sadiq Bagwan.
बल पुणे. हा.
केक में केक डबल केक, सादिक मेरा लाखों में एक.
बरं बरं बरं. फोटो आहे का त्यांचा एवढा? बघितला असता होता, लाखात एक माणूस आहे मला, आहे का नाही? या जी, तुमचं नाव?
मीरा संतोष कानगुडे.
बरं, पुढे.
ताजमहल बांधायला होते कारागीर कुशल.
याच्यापेक्षा जर तुम्ही म्हणले ना रायगड बांधायला कारागीर होते कुशल, आणखीन भारी वाटेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड महत्वाचा आहे आपल्याला ताजमहलपेक्षा, बरोबर ना? आपला स्वाभिमान आहे रायगड म्हणजे. हा.
कारागीर होते कुशल.
रायगड म्हणा की आधी कारागीर झालेले की बांधकाम काढायला. हा.
रायगड होते कुशल.
रायगड बांधायला म्हणायचं का माझी आई?
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, संतोष पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी पेशल.
धन्यवाद, छान वाटलं. या, काय म्हणता?
माझं नाव वैभवी आनंद कानगुडे.
माझं नाव क्रांतीनाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांचं नाव राजाभाऊ राऊत, आमदार साहेब आपले. हा.
सागवानी टेबलावर टावेल टाकते तेड्याचा, आनंद पाटलाचं नाव घ्यायला प्रसाद लागतो पेड्याचा.
बरं बरं बरं. आता काय दुकान टाकू का पेड्याचं? भारी, ह्यांचं नाव ऐकायला पेढं खावा म्हणा. हा, या जी वहिनी, बोला.
राणी दशरथ खंडागळे.
ओके, पुढे.
राजहंस पाखराचे गुंज गुंज डोळे.
कसले डोळे?
गुंज गुंज
गुंजे गुंजे म्हणजे का दारू पिलं का राजा पाखरू? गुंजे गुंजे म्हणजे हा?
तसंच असतात.
बारके बारके, मोठे मोठे, असं काय गुंजे गुंजे काय?
गुंज गुंजच आहे.
बरं, गुंजे गुंजे तर गुंजे आहे, गुंजे गुंजेच असतंय. तुम्हाला काय करायचं? गुंजे गुंजे. हा.
गुंज गुंज डोळे, दशरथ पाटलांचे नाव माझ्या हृदयात खेळे.
वा वा वा. त्यांना म्हणा इथं रस्त्यावर खेळा, भारी काय करा. या.
सारिका वैभव शिंगण.
बर, सारिका वैभव बर, शिंगल अण्णा आहे, शिंगण मला शिंगल असं कसं अण्णा झालं.
शिंगण.
हा.
सागवानी टेबलावर.
ए, टेबल काय सुतारला आहेत का इथं? उठलं सुटलं सागवानी टेबलावर सगळे चालले. हा, वेगळं आहे का? तुम्ही काय करा, चादर टाका, वाकळच टाका एखादी. रुमाल झालाय, टावेल झालाय. हा.
सागवानी टेबलावर रुमाल टाकते
झाला की.
विणून.
हा, आणि टिंबटिंबाचं नाव घेते आग्रह केला. हा, जाऊ दे माझं पाठ आहे माझा. हा.
ज्योती सुहास कानगुडे.
पुढे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, सुहास पाटलांचं नाव घेते कानगुडे यांची सून.
वा, यस जी. हा.
अंकुश बानू पाटोळे.
अंकुश कोणी नाव ठेवलं तुमचं अंकुश? ह्यांचं कसं काय बरं नाव अंकुश? आज त्याला काय कळलं नाही काय की बाबा. अंकुश नाव आहे का बानू नाव आहे?
बानवा.
हा, तरी म्हणलं अंकुश यांचं नाव कसं काय ठेवलं? आता झोपीत होती का बाळ झोपलेलं होतं नाव ठेवताना? बरं, हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अंकुशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
बरं झालं बाया घेतला. हा. या, तुम्ही रडताय का हसताय? अच्छा, हसून हसून पाणी आले डोळ्याला. बरं, हा.
सुषमा आबासाहेब ताटे.
बरं, पुढे.
सनई चौघडे वाजले सप्तसुरात, आबासाहेबांचं नाव घेते भरले संसारात.
क्या बात आहे. या बहिणी, बसू का थोडा वेळ? नको नाही, पुन्हा माणसाला वर्ण बघितलं ह्यांनी. हा ना.
प्रियंका नागेश वाघमारे.
हा, पुढे. तुमचं अन्न वाघमारे आहे. बरं बरं.
हा वहिनी बघा, वाघ मारे आहेत त्या. हा,
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी,
दिसते ते तुम्हाला हित ना? लय लांब आहे.
बर्फाच्या राशी नागेश वाघमारेंचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
यस जी हा.
सखू दयानंद मोहिते.
सकू तुमचं नाव. बरं, पुढे.
सात समुद्राच्या पलीकडे हळदी कुंकाच्या राशी.
मग त्याच्यापेक्षा म्हणा की इकडं पलीकडे इकडं एवढ्या लांब कशाला जायचं? हा
सात समुद्राच्या पलीकडे हळदी कुंकाच्या राशी दयानंद पाटलाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमा दिवशी.
हा, चालेल. या बोला.
राज्यश्री रामचंद्र काळे.
काळे. पुढे.
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे.
तुम्ही काय घेऊन गेले का नाही? सगळं दुसऱ्याने आणलेलं सांगायला लागले त्या. हा,
रामचंद्र पाटलाचं नाव घेते Home Minister पुढे.
यस, धन्यवाद. कॅमेरा असं करून जास्त बॅक नको दाखवू. हा,
प्रतीक्षा देवदास काळे.
प्रतीक्षा देवदास काळे.
काळे.
पुढे.
दारी होती तुळस, तुळशीला घातले पाणी. आधी होती आईबाबांची ताणी, आता झाली देवदास देशमुखांची राणी.
वा, त्यांच्याच घरात भरा पाणी. या वहिनी पुढं. माऊली या. जी बोला.
रोहिणी रणजित भवानी.
बर, पुढे.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, रणजितरावांचं नाव घेते भाऊजींनी अडवलं.
वा, धन्यवाद. जायचं असेल जा बाबा, नाही अडवलं. हा. वहिनी तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर रील बना. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसतोय छान राया तो माझा पार.
स्वाती भाऊ कांबळे.
यस, पुढे.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, भाऊसाहेबांचं नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या वेळी. गुलाबाचे फूल दिसायला ताजे,
मग भांडताव कशाला? चौका सांगा, मी ऐकतोय की. हा,
भाऊसाहेबांचं नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या वेळेस.
नाही ना, पुन्हा एकदा. हा, ते गुलाबी साडी म्हणले खुशच झाले त्या होत्या, त्यातच त्यांचा सगळा कार्यक्रम बिघडलाय. हा,
गुलाबाचे फूल दिसायला ताजे.
भाऊसाहेबांचं नाव घेते सौभाग्य माझे, असं उखाणा आहे. भारीच आहे ते, अख्खं पुस्तक लिहिलंय मी उखाण्याचं. या बोला.
कोमल सुधाकर कांबळे.
कोमल सुधाकर कांबळे. पुढे.
मंगळसूत्र असतं पतीची खून, सुधाकरांचं नाव घेते कांबळेची सून.
वा, धन्यवाद. या बाया, तुम्ही तर दोन डोळे आगाव लावून आला हो. पण मी बोलवताना अशा बोललो होतं की ज्यांच्या लग्नाला 10 वर्षाच्या आतल्या, तुमच्या 10च्या आतला आहे का?
लांबकं नाव घेण्यासाठी मी इथं आले. मला ह्यांचं लहान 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 नाव ऐकले ते म्हणून लांबकं नाव घेण्यासाठी मी इथं आले.
लांब का म्हणजे काय बारशे करून जात आहे का? दुसरा माईक धर बाबा. हा ना, उगाच मला हात धरून दुखायचा माझा. हा.
करा चालू. केशवाय नमः, माधवाय नमः, श्रीधराय नमः, पद्मनाभाय नमः, ऋतकेशाय नमः. हळदी कुंकू टाका. करा चालू. हा हा हा.
पाऊस पाणी आबादानी जमिनीला पडली भळ, उजनी धरणावर सरकारनं काल नळ, त्या नळावर लेबर लोकांचा कालवा, हजरीवाल्याला बोलवा, हजरीवाल्याच्या अंगातले खोडी, गोरगोरबाची लावतो खडी, तिकून आले वर्षे साहेबाची गाडी, वर्षे साहेबाच्या गाडीची गेली हवा, कुपनाचा गहू खावा, कुपनाचा गहू पक्का, हाबरेट मका खाऊ नका, मोठा दगड वाहू नका, मुकादमाला भिवू नका, मुकादमाच्या अंगात नाटक, विरोध पक्षाने केली इंदिरा गांधीला अटक, विरोध पक्ष करतात गोरगरिबाचा खेळणा, सरकारी कर्ज मिळवू देना, सरकारी कर्जावर शिक्का, दत्तात्रय पाटील तुम्ही का त्यांच्या नादी लागू नका.
हे घे. ओ, बक्षीस घेऊन जावा इकडे. हे साडी आणि मला लगेच. वा वा वा. लांब लचक होता ना यांचा उखाणा. शिक्षण किती झाले तुमचं इकडे? शिक्षण किती झाले?
सातवी झाली, सातवी.
मग दहावी निघली असते हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास केला असता तर. कोणी सांगितलं एवढं करायला? दे ना बाळा, दे की. हा, हे घ्या. येस, धन्यवाद. 1 2 3 4 वाजव.